मी ॲडव्होकेट रामचंद्र पाचूनकर. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन व सादरीकरण स्पर्धा. शीर्षक तरुणा आत्मनिर्भर हो. मराठी तरुणा नवीन संधी मिळवून घे उभारी. मराठी तरुणा नवीन संधी मिळवून घे उभारी. बेरोजगारांना काम देण्याची मार भरारी. बेरोजगारांना काम देण्यासाठी मार भरारी. ज्ञान प्रशिक्षण मिळवण्याबाबत हो करारी. ज्ञान प्रशिक्षण मिळवण्याबाबत हो करारी. रोजगारांच्या मार्गातल्या अडचणी कर तू फरारी. रोजगारांच्या मार्गातल्या अडचणी तू कर फरारी. प्रामाणिकपणे कष्ट करण्याची घे जबाबदारी. प्रामाणिकपणे कष्ट करण्याची घे जबाबदारी. तोटा नुकसान होऊ नये म्हणून घे खबरदारी. तोटा नुकसान होऊ नये म्हणून घे खबरदारी. चांगले काम करून तुझ्या क्षेत्रात हो कारभारी. चांगले काम करून तुझ्या क्षेत्रात हो कारभारी. चंद्राच्या कलेप्रमाणे बहरावी तुझी कर्तबगारी. चंद्राच्या कलेप्रमाणे बहरावी तुझी कर्तबगारी. शिव उद्योग संघटनेसारखं मार्गदर्शन कर उपकारी. शिव उद्योग संघटनेसारखं मार्गदर्शन कर उपकारी. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून हो परोपकारी. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून हो परोपकारी. तुझा मान सन्मान वाढला पाहिजे समाज दरबारी. तुझा मान सन्मान वाढला पाहिजे समाज दरबारी. तुझ्यासाठी सुख आनंद समाधान मिळव घरीदारी. तुझ्यासाठी सुख आनंद समाधान मिळव घरीदारी. रिकाम्या हातांना काम देण्याचं कार्य कर भारी. रिकाम्या हातांना काम करण्याचं कार्य कर तू भारी. बेरोजगार तरुण होतील तुझे शतदा आभारी. बेरोजगार तरुण होतील तुझे शतदा आभारी. नको शोधू तू रोजगार हमी योजना. नको शोधू तू रोजगार हमी योजना. स्वतः राबवावी स्वतःची स्वावलंबी योजना. स्वतः राबवावी स्वतःची स्वावलंबी योजना. काम देणारा होऊ नको आज्ञाधारक बालक. काम करणारा होऊ नको आज्ञाधारक बालक. नोकरी देणारा व्हावा तू कर्तबगार मालक. नोकरी देणारा व्हावं तू कर्तबगार मालक. विश्व कल्याणासाठी व्हावं आत्मनिर्भर विश्वगुरू. विश्व कल्याणासाठी व्हावं आत्मनिर्भर विश्वगुरू. स्वयंपूर्णतेची नांदी आतापासून करावी तू सुरू. स्वयंपूर्णतेची नांदी आतापासून करावी तू सुरू. धन्यवाद.